नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं GAT Support YouTube चॅनलमध्ये. बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षण विभाग या कार्यालयाचे पत्र दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित झाले आहे. सदरील पत्राचा विषय आहे पवित्र पोर्टल प्रणालीमार्फत नियुक्ती झाल्यानंतर ज्या शिक्षण सेवकांचे खाजगी प्राथमिक शाळा, अनुदानित शाळा, अंशतः अनुदानित, विनाअनुदानित शाळेमध्ये तीन वर्षे सेवाकाल पूर्ण झालेल्या शिक्षकांना नियुक्तीसह वेतन संरक्षण देण्याबाबत नियुक्ती देण्याबाबत. या पत्रात म्हटले आहे की बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या प्राथमिक शाळांमधील प्रशिक्षित शिक्षक शिक्षण सेवक या पदाची रिक्त पदे भरण्याकरिता शासनाच्या पवित्र प्रणालीवर दिनांक नऊ दोन दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात जाहिरातीच्या त्या अनुषंगाने महानगरपालिका आयुक्त यांच्या प्राप्त मंजुरीचे पात्र उमेदवारांची शिक्षणसेवक या पदावर नियुक्ती करण्यात आली आहे. शासन निर्णय दिनांक पंधरा नऊ दोन हजार अकरा अन्वये राज्यातील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालय, अध्यापक विद्यालय, शासकीय विद्यानिकेतने व सैनिकी शाळा यामध्ये विहित मार्गाने शिक्षणसेवक पदावर नियुक्ती होऊन तीन वर्ष नियमित शिक्षणसेवक पदावरील समाधानकारक सेवा पूर्ण करून नियमित पदावर नियुक्ती झालेल्या शिक्षकांना आणि या शाळांमधील शंभर टक्के शासनाकडून, स्थानिक स्वराज्य संस्थांकडून वेतन अनुदान प्राप्त होत असलेल्या नियमित शिक्षकांना असे शिक्षक शिक्षणसेवक योजनेतून आलेले असोत अथवा नसोत, विहित मार्गाने नव्याने शिक्षक पदावर नियुक्ती देताना त्यांना शिक्षणसेवक म्हणून न देता नियमित शिक्षक म्हणून नियुक्ती देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. खाजगी प्राथमिक शाळा, अनुदानित शाळा, अंशतः अनुदानित, विनाअनुदानित शाळेमध्ये तीन वर्ष सेवाकाल पूर्ण झालेला आहे अशा नियमित शिक्षकांना नव्याने नियुक्ती देताना शिक्षणसेवक म्हणून नियुक्ती न देता नियमित शिक्षक म्हणून नियुक्तीसह वेतन संरक्षण देण्याबाबत समिती गठीत करण्यात येणार आहे. उपरोक्त नमूद अनुषंगाने असे शिक्षण सेवक आपल्या विभागात कार्यरत असल्यास अशा कर्मचाऱ्यांचे प्रस्ताव या विभागास प्रस्तावित करावे, असे आदेश सुजाता खरे, उपशिक्षणाधिकारी यांनी दिले आहेत.